हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे लाडू, राजगिरा लाडू. तर त्याच्यासाठी आपण करणार आहे बिना पाकाचे लाडू करणार आहे. तर इथे घेतलेला आहे मी 2 टेबलस्पून तूप. ठीक आहे, एकदम लाईटली थोडंसं तूप घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही आहे, कारण थोडंसं 1 टेबलस्पून घेतलं तरी चालेल. आणि इथं गूळ घेतलेला आहे 200 ग्रॅमचा जो पॅकेट येतं तो गूळ घेतलेला आहे, कट करून घेतला आहे नाईफने. आणि हा गूळ आपल्याला काय करायचं आहे, वितळवून घ्यायचा आहे. ठीक आहे, फक्त वितळवायचं, त्याला पाक आपल्याला आणायचा नाही आहे. आपण करत आहे बिनपाकाचे राजगिरा लाडू, राजगिरा. ओके, तर खाली गॅस चालू आहे आणि मीडियम फ्लेमवरती, एकदम लो फ्लेमवरती आपल्याला गूळ वितळवायचा आहे. असा वितळवत आला की याचं टेक्स्चर चेंज होत राहतं. त्याच्यानंतर पुढची प्रोसेस आहे स्टेप बाय स्टेप. ओके, तर असा वितळवून घ्यायचा, गॅस फास्ट करायचा नाही, काही नाही, आरामात वितळतो सर्व तो. आणि नॉनस्टिक पॅनमध्ये जास्तीत जास्त प्रयत्न करायचा बनवायचा, किंवा हेवी म्हणजे जाड बुडाचं जे कढई असते ना त्याच्यामध्ये पण आपण करू शकतो. आणि वितळल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण राजगिरा ॲड करायचे, थोडा थोडा ॲड करायचं, जेवढा बसेल ना त्या गुळामध्ये तेवढाच ॲड करायचा. तर याच्यामध्ये पाव किलोचा राजगिरा आरामात येतो, तेवढे आपले 200 ग्रॅम गुळामध्ये आपण पाव किलो राजगिरा ॲड करू शकतो. आणि थोडंसं जर आवडत असेल तर शेंगदाण्याचं कूट आपण त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे, ऑप्शनल आहे. फक्त राजगिरा तर राजगिऱ्याचं पण लाडू खूप छान लागतात आणि उपवासासाठी स्पेशल आहे. ठीक आहे, हलकं फुलकं आणि हेल्दी पण आहे, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. आणि आपल्या पेजवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असं हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि नंतर एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, किंवा ह्याच्यामध्ये जरी ठेवलं तरी चालेल, बट ते थोडंसं ताटामध्ये काढून घ्यायचं किंवा कढईमध्ये पण ठेवू शकतो, दोन्हीपैकी काहीतरी करू शकतो. ठीक आहे, असं सर्व मिक्स करून घ्यायचं, त्याचा थोडासा कलर चेंज होतो, गुळ आपण त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे त्याच्यामुळे. आणि हे सर्व आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचं, थोडंसं थंड होऊ द्यायचं, कारण एकदम गरम असतं हे लाडू करताना ना हात असे लाल लाल होतात. आणि थोडंसं थंड झाल्याच्या नंतर एक 2 3 3 4 5 मिनटामध्ये आपण हे लाडू वळायला घ्यायचं. थोडंसं जास्त त्याला प्रेस करायला लागतं आणि खूप गरम पण असतं, त्याच्यामुळे चटके खूप बसतात. तर नक्की ट्राय करा. आणि एकदम चटके बसतात म्हणून लाडू जर तुम्हाला नाही येत करायला तर काय करायचं, पेपर किंवा हाय त्याच ताटामध्ये पसरवायचं आणि त्याच्या वड्या करून घ्यायच्या. असं छानपैकी आपल्या जसं आपल्याला आवडेल त्या साईजचे लाडू तयार करायचे. तर इथं अशा प्रकारे मी लाडू करत आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपल्या पेजवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे.
आणि थोडे थोडेसं गरम असतं, हात पाहू शकता लाल लाल झालेला आहे, तर खूप गरम असतं ते. तर वळताना थोडंसं लक्ष द्यायचं आणि ते गरम गरमच वळायला लागतात. जर थंड झालं ना तर ते बनत नाहीत लाडू, तर गरम गरमच होतात. अशा प्रकारे ते एवढे लाडू तयार झालेले आहेत पाव किलो राजगिऱ्यामध्ये. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. आणि एक मी तुम्हाला तोडून दाखवणार आहे, एकदम सॉफ्ट झालेला आहे, कारण आपण बिनपाकाचा केला आहे. एकदम खूप छान खायला पण टेस्टी लागतात. तर नक्की ट्राय करा. आणि आपल्या पेजवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. See you again, bye bye.